नमस्कार, Kolhapuri Aavaj या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करतो. एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आज आम्ही चर्चा करणार आहोत. राधाई, भुदरगड आणि आजरा या मतदारसंघाचा आपण परवा सगळा लेखाजोखा बघितलेला आहे. हा भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ आहे, विस्तृत मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघाचा आजचा जर विकास बघितला तर त्या विकासाच्या माध्यमातून पर्यटनाचा विकास असेल, ग्रामीण भागाचा विकास असेल, रस्त्यांचा विकास असेल, आरोग्याची सेवा असेल, या अनुषंगानं सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना एक ऐतिहासिक वसानी वारसा लाभलेला राधानगरी भुदरगड आजरा तालुका आहे आणि अखंड जिल्ह्यामध्ये चर्चेला जाणारा आणि विकासाच्या दृष्टिकोनामध्ये रोल मॉडेल असलेला असा हा मतदारसंघ आज तुम्ही आम्ही सगळेजण पाहतो आहोत. आणि आता सध्या तर विधानसभेचे वारू चालू झालेलं आहे. प्रत्येकाला आमदारकीची स्वप्न पडू लागलेले आहेत. प्रत्येकजण मीच आमदार असणार अशा आविर्भावामध्ये प्रत्येकाचं मेळावा घेणे, कार्यकर्त्यांच्याबरोबर संपर्क ठेवणे अशा प्रकारच्या घटना या राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये चालू असताना आपल्याला दिसून येतं. राधानगरी तसं बघितलं तर अजित पवार गटांचे AY Patil यांनी त्यांच्या गटाचा राजीनामा दिला आणि तेचसुद्धा आज लढण्यासाठी मी लढणारच अशा प्रकारचा मतदारसंघामध्ये चेहरा नवा अशा प्रकारचा एक विषय घेऊन, कंटेंट घेऊन ते त्या ठिकाणी लढत आहेत. तर KP Patil मी लढणारच, मी जिंकणारच, 10 वर्षाचं पूर्वीचं नेतृत्व घेऊन आज तेही या रणसंग्राममध्ये लढण्यासाठी उतरलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपला विकास हा दृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे यांचे समर्थक समजले जाणारे शिंदे गटाचे आमदार Prakash Abitkar सुद्धा या प्रवाहामध्ये लढण्यासाठी सिद्ध आहेत. तसेच गारगोटीचे राहुल देसाई ज्यांनी भाजपच्या ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि थेट आपण अपक्ष लढणार म्हणजे लढण्याच्या भूमिकेमध्ये हे सगळं होत असताना या तालुक्यामध्ये चौरंगी लढत होणार का आणि प्रत्येक कार्यकर्त्याला भेटत असताना, मेळावे घेत असताना आरोप प्रत्यारोपाच्या फेरी मात्र या अनुषंगानं चालू असल्याचं तुम्ही आम्ही बघत आहोत. KP Patil सातत्यानं व्यासपीठावरून सातत्यानं म्हणत आहेत गद्दार, खोके, कमिशन बहादर, प्रत्येक गोष्टीमध्ये कमिशन घेतात, कॉन्ट्रॅक्टर आपला लाडका असला पाहिजे, असे अनेक आरोप या ठिकाणी करत आहेत. पण मला असं म्हणायचं आहे की गद्दार नेमकं कुणाला म्हणायचं? तसं बघितलं या राधानगरी तालुक्याची राजकीय पार्श्वभूमी जर बघितली तर KP Patil हे महायुतीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. अजित पवार गटामध्ये प्रवेश करत असताना कारखाना काही अंशी चुकीच्या पद्धतीनं कारखान्याचा कारभार झाला आणि कारभार तो वाचवण्यासाठी त्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला, हे तुम्ही मी सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यानंतर प्रवेश करत असताना त्यांनीसुद्धा अनेकांना गद्दारी दगा दिलेलं तुम्ही आम्ही बघतो आहोत. त्यांचेच मेहुणे समजले, मेहुण्यापणाचं राजकारण या राधानगरी भुदरगडला काही नवीन नाही. AY Patil पाटलांना सुद्धा त्यांनी शब्द दिलेला होता की पुढच्या पंचवार्षिकला तुम्हीच आमदार असणार.
आणि आज तो शब्द सपसेल खोटा ठरवून त्यांच्या पुढे मलाच उमेदवारी मिळावी यासाठी खऱ्या अर्थानं KP Patil आज रणांगणात उतरलेले तुम्हाला दिसून येतो. म्हणजे AY पाटलांच्यावर जे पूर्वीच्या काळी संधान होतं त्याच्या पाठीमागं ही गद्दारी नव्हे का? त्यांना दिलेला शब्द तुम्ही पाळला नाही. त्याचबरोबर तुम्ही 10 वर्ष आमदारकी या मतदारसंघाची भोगत असताना कोट्यावधीची कामं केली असं तुम्ही जनतेला सांगितलं, जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्हाला 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व दिलं, त्याही जनतेची तुम्ही फसवणूक केली, म्हणजे ती जनतेची गद्दारी नाही का? जनतेची गद्दारी नाही का? त्यामुळे गद्दार हा शब्द उच्चारत असताना त्यांनीसुद्धा आपला पार्श्वभूमी, आपली पाठीमागची राजकीय परिस्थिती पाहायला हरकत नाही. कारण KP Patil खऱ्या अर्थानं राजकीय व्यासपीठावरती आले, त्यांना योगदान मिळालं आमदार दिनकरराव जाधव यांचं, स्वर्गीय आमदार नामदेवरावजी भोईटे यांचं, आणि हेच योगदान त्यांनी घेऊन व्यासपीठ ग्रहण केलं. एक फुकटचं नेतृत्व त्यांच्याकडून मिळालं आणि नेतृत्व मिळाल्यानंतर त्यांनी बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये प्रवेश केला. प्रवेश करत असताना यांची राजनीती वेगळीच ठरली होती. या राजनीतीमध्ये जात असताना त्यांनी कारखाना ताब्यात घेतला. कारखाना ताब्यात करत असताना नामदेवराव भोईटे असतील, दिनकरराव जाधव साहेब असतील, यांची आमदारकी ताब्यात घेतली. मग हे करत असताना त्यांचंसुद्धा नेतृत्व तुम्ही झुगारलेलं आहे. म्हणजे त्यांनासुद्धा या नेतृत्वामध्ये पाठीमागं टाकण्याचं काम तुम्ही केलं. मग तुम्ही ठरवायचं आहे नेमकं गद्दार कुणाला म्हणायचं. आणि आज तुम्ही जर बघितले राधाई भुदरगडचा विकास जर बघत असेल तर KP साहेबांनी ज्या 10 वर्षाच्या काळामध्ये विकास फक्त कागदावरच केला, प्रत्यक्षात तो काही विकास उतरला नाही. पण आता आमदार prakash abitkar सातत्यानं विकासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत आहेत. हा झाला वेगळा भाग. आज जर तुम्ही बघितलं तर की लोकसभेची निवडणूक आली, लोकसभेच्या निवडणुकीला KP पाटलांनी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना जाहीर पाठिंबा देणार असं सांगितलं, पण तो पाठिंबा फक्त व्यासपीठावरती होता. त्याचे सगळे कार्यकर्ते तसं बघितलं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सातत्यानं पाठीमागं असलेले तुम्ही मी बघतो. म्हणजे एकीकडं महायुतीला पाठिंबा द्यायचा, दुसरीकडं खासदार श्रीमंत शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांना पुढं पाठवायचं, हा नेमका कुठला प्रामाणिकपणा? मग ही गद्दारी नव्हे का? मग नेमकी गद्दारी कुणी, कुणाशी आणि कशी केली हा प्रश्न KP साहेबांनी पुन्हा एकदा आपल्या मनाला विचारावं. आणि आजही जनता म्हणत आहे गद्दार नेमकं कोण आहे, आणि येत्या विधानसभेला निश्चितच कोण गद्दार आहे, कोण प्रामाणिक आहे हे 100% राधाई भुदरगडची जनता सुज्ञ आहे, ते निश्चित ठरवतील. आणि खरंच जे योग्य आहे त्याचं उत्तर मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर निकालामध्ये तुम्हाला कळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि kolhapuri aavaj या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही इथून पुढे आणणार आहोत, ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.